नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धावेबच्या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती आपले सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत SBIमध्ये क्लर्कच्या भरपूर अशा वॅकन्सी आलेल्या आहेत आणि जाहिरात आपल्या स्क्रीनवरती आहे. आपण प्रत्येक छोटा छोटा मुद्दा डिस्कस करणार आहेत की नेमकं याच्यामध्ये कोण अप्लाय करू शकतं, कोण एलिजिबल आहे आणि परीक्षा कशी असणार आहे, प्री असणार आहे, मेन्स असणार आहे, इंटरव्ह्यू असणार आहे का, स्किल टेस्ट असेल का, हे सर्व गोष्टी आपण पुढे डिस्कस करणार आहोत. तर मग आपण पाहू. ओके, तर हे तुमच्या स्क्रीनवरती I hope दिसत असेल, SBIची ही ॲडव्हर्टाइजमेंट आहे. ओके, तर ही बघा ॲडव्हर्टाइजमेंट कधी आलेली आहे, 6 ऑगस्ट, आणि आपल्याला फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे 6 ऑगस्टपासून ते 26 ऑगस्टपर्यंत. तुमच्या स्क्रीनवरती मी इकडे हायलाईट करतो बघा, तो दिलेला आहे टाइम. ओके, येस, नेमकं आता व्हॅकन्सी आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे बघा. तर बघा हे गुजरात आहे, आंध्र प्रदेश, आता स्टेट वाईज आहे पूर्ण, त्याच्यामुळं आपल्या स्टेटचं आपण पाहू. ओके, तर हे बघा महाराष्ट्राची इथं मी हायलाईट केलेलं आहे, महाराष्ट्र, मुंबई मेट्रो आणि हे बघा गोवा हा एरिया. तर नेमकं आपण मराठी येत असल्या मराठी आपली लँग्वेज असल्यामुळं हे बघा आपल्या मराठी लँग्वेजसाठी इकडे टोटल वॅकन्सी त्यांनी दाखवल्या, टोटल महाराष्ट्रासाठी 476. ओके, आणि टोटल जे आहेत ते 5180 अशी पूर्ण अशी ही ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे, जी पूर्णपणे क्लर्कसाठी आहे. ओके, तर महाराष्ट्रामध्ये किती आहे बघा, 47 हे SCसाठी जागा आहेत कॅटेगरी वाईज जर सांगायचं झालं तर. STसाठी बघा 42 आहेत, OBCसाठी 127 जागा आहेत. ओके, आणि EWSसाठी 47 आणि जनरल 213. आता याच्यामध्ये क्रक्स तुम्हाला सांगतो मित्र हो, की जर तुम्ही SC ST कुठलीही कॅटेगरीमध्ये असाल, EWS असाल, तर तुम्हाला जागा किती आहेत, तर हे 213 जनरलच्या जागा प्लस तुमच्या कॅटेगरीच्या जागा, म्हणजे एवढ्या जागा तुमच्यासाठी ओपन असतात. ओके, तर फक्त असं म्हणायचं नाही की 47च जागा आहेत माझ्यासाठी, नाही. तर हे बाबा हे जनरलच्या जागा पण तुझ्याच आहेत, जर तू जास्त मार्क घेतले तर तुला ओपनमधून पोस्ट मिळत असते. ओके, तर आपल्या कॅटेगरी प्लस जनरल हे टोटल मिळून बघा आता महाराष्ट्रासाठी 476 अशा जागा त्यांनी दिलेल्या आहेत. ओके, येस, तर हे झालं व्हॅकन्सीबद्दल. आणि ऑल इंडिया व्हॅकन्सी किती आहे त्यांची बघा, 5180, म्हणजे भरपूर मोठी अशी ॲडव्हर्टाइजमेंट त्यांनी काढलेली आहे. ओके, आता जर OBC मध्ये असाल तर OBC non creamy layer असेल तरच OBCचं आरक्षण मिळतं बरं का. SC मध्ये तुम्हाला कास्ट आणि कास्ट व्हॅलिडिटी लागते. ओके, SC ST साठी. EWSचा तर सध्या ॲव्हरेज कट ऑफ कमी लागत आहे, कारण महाराष्ट्रामध्ये SEBC आरक्षण लागल्यामुळे. ओके, तर ते सेंटरला लागू नाहीये, पण हे गोष्ट लक्षात घ्या तुम्ही. तर तुम्ही सेंटर EWS येता की ओपनमध्ये येता ते एकदा चेक करायचं आहे आणि त्यानुसारच आपल्याला फॉर्म भरायचा आहे. जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर ओपनमध्ये फॉर्म कधीच भरायचा नाही, कारण की आपल्याला ओपनच्या जागा तर असतातच आणि आपल्या कॅटेगरीचा फायदा इथे दिलेला असतो. तर हे बघा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे OBC candidate असतील तर नॉन क्रिमिलेअर हे मस्ट आहे. नॉन क्रिमिलेअर म्हणजे एक ठराविक उत्पन्न त्यांनी सांगितलं, त्याच्यापेक्षा कमी उत्पन्न असेल तरच तो नॉन क्रिमिलेअर झाला. येस, बाकी आणखी आपण पाहू नेमकं काय काय सांगितलं त्यांनी. बघा, अकॅडमिक क्वालिफिकेशन काय सांगितलंय, हे खूप महत्वाचा मुद्दा इथे डिस्कस केलेला आहे आपल्या स्क्रीनवरती. ओके, तर मी हा मुद्दा काय करतो, झूम करतो तुमच्यासाठी. हे बघा, ग्रॅज्युएशन पाहिजे in any discipline from a recognised university. म्हणजे काय म्हणताय की युनिव्हर्सिटीमधून एका UGCने जे ग्रँट केलेले युनिव्हर्सिटीज असतात त्याच्यामधून आपल्याला फक्त ग्रॅज्युएशन पाहिजे. Okay, having integrated dual degree चालेल, हे काय आपल्या कामाचं नाही इकडं. ओके, आणि those who are in the final year किंवा सेमिस्टर असतील ते सुद्धा अप्लाय करू शकतात. जे फायनल इयरला आहेत ते सुद्धा अप्लाय करू शकतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. येस, तर मग बघा याच्यामध्ये त्यांनी एज्युकेशनल फक्त डिग्री सांगितले, बाकी त्यांनी काहीच सांगितलेलं नाही की तुम्हाला टायपिंग वगैरे असं काही नाही. ओके, नेक्स्ट आपण पाहू आता. त्यांनी हे एजमध्ये रिलॅक्सेशन दिलेलं आहे. ओके, की कमीत कमी 20 वर्षाचा कॅन्डिडेट पाहिजे आणि जास्तीत जास्त 28. मात्र घाबरून जायचं नाही, 28 पेक्षा जास्त असेल तरीही जर तुम्ही कॅटेगरीत असाल, OBC candidate असेल तर त्याला 28 + 3 म्हणजे 31 वर्षापर्यंत ही एक्झाम देता येते. SC ST असेल तर बघा 5 वर्ष प्लस म्हणजे 28 + 5 असा आपल्याला रिलॅक्सेशन मिळू शकतं. किंवा PWD असेल, सॉरी फिजिकली हँडिकॅप असेल किंवा इतर गोष्टी इथे तुमच्या स्क्रीनवरती आहेत तर त्यांना तसं 10 वर्षाचं, 13 वर्षाचं, 15 वर्षाचं रिलॅक्सेशन आहे. ओके, एक्स सर्व्हिसमॅन असेल तर त्यांचाही चार्टवरती वाचून घ्यायचं आहे. ओके, येस, आणखी काय दिले पाहू आपण या ॲडव्हर्टाईजमध्ये.
ओके, तर ते जे हँडिकॅप आहेत, 40%चं सर्टिफिकेट ते लागतं, त्यांच्यासाठीच्या काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत तिथे. त्याच्यानंतर एक सर्व्हिसमॅन असेल तर त्यांनी हा चार्ट वाचून घ्यायचा आहे. तुमच्या स्क्रीनवरती पॉज करायचं आणि वाचून घ्यायचं. ओके, आता म्हणजे कसं, मी प्रत्येक गोष्ट वाचत राहिलो, आता जे लोक एक्स सर्व्हिसमॅन खूप कमी असतात तर त्यांच्यासाठी ते पॅरेग्राफ त्यांनी वाचलेलं सुटेबल राहील. मी प्रत्येक गोष्ट वाचत बसलो तर व्हिडिओ लेंदी होत जाईल. आणखी महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला पुढे डिस्कस करायच्या, त्या म्हणजे की आपली टेस्ट काय होणार आहे. ओके, तर आता आपण इथं पाहू, त्यांनी इथं दिलेलं आहे बघा, सिलेक्शन प्रोसिजरमध्ये काय काय आहे. तर एक ऑनलाईन टेस्ट होणार आहे प्री आणि मेन्स एक्झाम होणार आहे दुसरी. प्रीमध्ये जे पास होतील त्यांच्यासाठी मेन्स असेल. Okay, right, yes, online pre exam 100 मार्काची ती एक्झाम असेल. आणि बघा, तीन सेक्शन्स असणार एक्झाममध्ये. एक असेल इंग्लिश ग्रामर असणार आहे, त्याच्यामध्ये वोकॅबलरी असणार आहे, सगळंच असतं. 30 प्रश्न असणार आहेत 30 मार्कासाठी आणि त्याच्यासाठी तुम्हाला 20 मिनिटं वेळ मिळेल. टोटल एक तासाची एक्झाम असणार आहे फक्त. हे बघा, हे न्यूमरिकल ॲबिलिटी म्हणजे तुमचं असतं अंकगणित. विशेष म्हणजे ही एक्झाम हिंदी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये असते, त्याच्यामुळे काही घाबरायची गरज नाही. अंकगणित तुम्हाला हिंदीमध्ये पण वाचता येते, इंग्लिशमध्ये पण वाचता येईल. ओके, तर नंबर ऑफ क्वेश्चन्स बघा, अंकगणितसाठी 35 असणार आहेत आणि रिझनिंग याच्यासाठी पण 35, म्हणजे अंकगणित आणि बुद्धिमत्ता मिळून 70 मार्क आहेत आणि 30 मार्कासाठी इंग्लिश दिलेलं आहे. असे करून 100 प्रश्न, 100 मार्क आणि 60 मिनिटे म्हणजे एक तास. ओके, आता प्रिलिम्स झाल्यानंतर एक कट ऑफ लावला जाईल आणि त्या कट ऑफमध्ये जे लोक पास होतील, ओके, हे बघा, 1/4 निगेटिव्ह मार्किंग पण आहे, म्हणजे 100 प्रश्न दिलेत, तुक्के बहादर आणि सावध राहा की निगेटिव्ह मार्किंग आहे. सेंट्रलची एक्झाम आहे, त्याच्यामुळे स्ट्रिक्ट असते. ओके, पण जर मॅथ, इंग्लिश आणि बुद्धिमत्ता चांगला असेल तर तुम्ही आरामात क्लिअर करू शकता. हा माझा स्पर्धा वेबचा आपल्याला शब्द आहे. ओके, सेंट्रलची एक्झाम आहे सर, आम्ही पास होणार, असं काही नसतं बाबा रे. मी तर म्हणतो तुम्ही विद्यार्थी जसे स्पर्धा परीक्षा करताना प्रत्येक एक्झाम दिली पाहिजे. येस, तर बघा, जे आता विद्यार्थी मेन्ससाठी क्वालिफाय होतील त्यांच्यासाठी काय असणार आहे, तर जनरल अवेअरनेस इथं असणार आहे आपल्याला. 50 प्रश्न आहेत 50 मार्कासाठी. ओके, त्याच्यानंतर जनरल इंग्लिश आहे, परत इंग्लिश आलं 40 प्रश्न 40 मार्काला. ओके, परत ॲप्टिट्यूड आला, रिझनिंग आली आणि कम्प्युटर ॲप्टिट्यूड म्हणजे तुम्हाला आता क्लरिकल कामं करायचं, मला कम्प्युटर संबंधी पण माहिती आहे. असं मिळून काय होणार आहे, 190 प्रश्न असणार आहेत 200 मार्कासाठी. ओके, आणि आपल्याला इथं अडीच तासाचा पेक्षा जास्त 10 मिनिटं म्हणजे 2 तास 40 मिनिटं ही आपली एक्झाम असणार आहे, मेन्सची एक्झाम. ओके, प्री आणि मेन्स हे दोन टप्पे आपल्याला असणार आहेत. आता त्यांनी काय दिलं बघा आणखी, लोकल लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट. आता तुम्ही महाराष्ट्रातून फॉर्म भरलाय ना, तर तुम्हाला मराठीसाठी थोडीशी एक 10वी आणि 12वी लेवल त्यांनी दिलेली बघा इथं. मी इथं हायलाईट करून दाखवतो. 10वी आणि 12वी लेवलची आपल्याला मराठीसाठीची टेस्ट होईल महाराष्ट्रातून जर देत असाल तर एक्झाम, आणि जर इतर कुठल्या राज्यातून देत असाल तर तिथल्या लोकल लँग्वेजची टेस्ट तुमची होईल आणि तुम्ही त्याच्यामध्ये क्वालिफाय करणं गरजेचं आहे. ओके, तर ते लोकल लँग्वेज टेस्ट काय असेल तर त्याच्यासाठी हा चार्ट त्यांनी दिलेला आहे, पाहून घ्यायचं. ऑब्जेक्टिव्ह एक असणार आहे, सब्जेक्टिव्ह एक असणार आहे. ओके, येस. ऑब्जेक्टिव्ह म्हणजे काय असतं तर MCQ असतात. सब्जेक्टिव्ह म्हणजे तुम्हाला लिहायचं असतं काहीतरी. आता सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे की मीडियम तुम्हाला काय काय देणार आहे ते. ओके, मी तुम्हाला म्हणलं होतं की इंग्लिश आणि हिंदी तर असतेच, पण बघा आपण इथे स्क्रीनवरती 19 नंबरचा आपला स्टेट आहे महाराष्ट्र, तर आपल्याला इंग्लिश, हिंदी आणि मराठी, यस, तिन्ही लँग्वेजमध्ये आपल्याला एक्झाम होणार आहे. एक आनंदाची बातमी अशी की मराठीमधून सुद्धा ही एक्झाम होत आहे. येस, बाकी स्टेटवाले पण बघत असतील तर हे बघून घ्या आपापलं स्टेट वाईज कुठल्या कुठल्या मीडियममध्ये होते ते. ओके, हे बघा आपल्याला क्वालिफाय करायचे लोकल लँग्वेजची आणि ते लोकल लँग्वेज आपण स्वतः ऑप्ट करायची की कुठली लोकल लँग्वेजचं ते टेस्ट मला द्यायचं ते. ओके, फायनल सिलेक्शन कसं होईल ते सांगतात की verification eligibility of post and information. हो का, तुम्ही जे फॉर्म भरताना जी इन्फॉर्मेशन भरलेली आहे ते सगळी चेक केली जाईल, व्हेरीफाय केली जाईल आणि लोकल लँग्वेजसाठीचं जे तुम्ही काही अप्लाय केलंय ते सगळं क्वालिफाय केलं. दोन गोष्टी आहेत, तुम्ही जे फॉर्म भरताय ओके, तर ते सगळं तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि दुसरी गोष्ट काय की लोकल लँग्वेज जे तुम्ही टाकले ते एक्झाम पास होणं. येस, दोन गोष्टीवर तुमचं सिलेक्शन डिपेंड आहे. येस, प्री मेन्स झालं की विषय संपला, डायरेक्ट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. आणि ही प्री एक्झाम कधी होणार आहे त्याची डेट सुद्धा दिलेली आहे त्यांनी, सप्टेंबर 2025 मध्ये होणार आहे. ओके, महत्वाची तारीख पण त्यांनी दिली, एक्झाम कधी होईल सगळं. खूप सेंटरचं नोटिफिकेशन म्हणजे खूप भारी असतं, सर्व गोष्टी माहीत. आणि सर्वात आता महत्वाची की बाबा आपण कशासाठी करतो नोकरी. हे बघा बेसिक पे किती आहे, 24,050 रुपये. ओके, आणि सगळं मिळून हे अंदाजे माझे 40,000च्या पुढे जाते याची पगार. ओके, 35 ते 40च्या पुढे जाते याची पगार. पे स्केलाचा बेसिक 24,050 रुपये आहे, पण सगळं ऍड होऊन ती बरंच पुढे जाते. Okay, yes.
इन्क्रीमेंट्स वगैरे बऱ्याच गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. येस, प्रोबेशन पिरियड आपला असतो 6 महिन्याचा, त्याच्यानंतर पास झाल्यानंतर आणि त्याच्यानंतर मग आपल्याला फायनल दिलं जातं. येस, हे बघा, इथं कॉल लेटर्स म्हणजे तुमचं हॉल तिकीटचं बद्दल पण माहिती दिलेली आहे. स्टॉप करून वाचायचे. काय म्हणतात त्यांनी, 10 दिवस अगोदर, एक्झाम डेटच्या 10 दिवस अगोदर तुम्हाला हॉल तिकीट मिळत असतं. येस, मेन्सचं पण तसंच आहे, 10 दिवस अगोदर मेन्सच्या. तुमचं गणित, बुद्धिमत्ता आणि इंग्लिश चांगलं असेल तर फॉर्म नक्की भरायचा आहे. एक चांगली अपॉर्च्युनिटी आलेली आहे आपल्याला. SBI clerk ही चांगला जॉब आहे. ओके, आता सर्वात महत्वाची, सर फीस किती आहे? फीस बघा रे बाबा, जनरलसाठी, OBC साठी आणि EWS साठी 750 रुपये आणि SC ST साठी आणि हँडिकॅप वगैरे असतात जे एक्स सर्व्हिसमॅन वगैरे वगैरे वगैरे, तर त्यांच्यासाठी फीसच नाही. एक आनंदाची बातमी आहे, SC ST handicap असतील, एक्स सर्व्हिसमॅन असतील तर त्यांना फीसच नाही आहे. आणि जनरलमधून असेल, OBC असेल, EWS असेल तर 750 रुपये फीस ठेवलेली आहे. ओके, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आता, हो सर सर्व माहिती आम्हाला कळालेली आहे, आता अप्लाय करण्यासाठी लिंक द्या. लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि हे बघा तुमच्या स्क्रीनवर पण आहे. ओके, हे जशाल तशी लिंक मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण देतो आणि इथं डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक देतो, कमेंटमध्ये पिन करून ठेवतो याच्या लिंक. ओके, येस, तर तुम्ही त्याच्यावरती जाऊन रिक्रुटमेंट ऑफ ज्युनियर असोसिएट्स यावर क्लिक करायचं. ओके, ज्युनियर असोसिएट्स असं नाव आहे त्याचं, पोस्ट क्लरिकल आहे पण त्याचं अप्लाय करताना रिक्रुटमेंट ऑफ ज्युनियर असोसिएट्स असं तिथं नाव आहे, तिथं क्लिक करायचं आहे. ओके, बाकी मग तुम्हाला फॉर्म भरताना जे काही डेटा भरायचा आहे ते सर्व माहिती इथं दिलेली आहे. आणि तुम्हाला फॉर्म भरता येत नसेल तर आपला तो व्हिडिओ आहे तो पण बघा तुम्ही, फॉर्म कसा भरायचा वगैरे. ओके, बाकी त्यांनी काय माहिती सांगितली शेवटी की अनाउन्समेंट तुम्हाला या वेबसाईटवरती मिळेल, तुमच्या स्क्रीनवरती आहे बघा. ओके, येस, हे काय आहे तर सेंटर आहे, एक्झामचं सेंटर आहे, कुठं असणार आहे ते. ओके, तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये बघा, हे बघा आपलं अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर म्हणजे आपलं औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नागपूर, म्हणजे जवळजवळ सगळ्याच मोठ्या सिटीज याच्यामध्ये इन्क्लुडेड आहेत. झूम करून बघून घ्यायला. ओके, तर इथं आपल्याला फॉर्म भरता येईल आणि एक्झाम देता येईल. बाकी याची PDF मी टाकतो, तुम्हाला आवश्यक त्या माहिती सगळी भरून घ्यायची आहे. ओके, येस, चल मग thank you. आता SPARDHAWEBचं तुम्ही सर्व यूट्यूब व्हिडिओ बघून घ्यायचे आहेत आणि तुम्हाला अपडेट्स मी कळवतो जसे जसे येतील तसे. ओके.